नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. जिल्हा परिषद शाळा लक्ष्मीवाडी बेडग येथे ग्रामपंचायतीचे सन्माननीय सदस्य माननीय श्री कैलासदादा पाटील, माननीय श्री विष्णुपंत पाटील, माननीय श्री गौतमनाना नागरगोजे, माननीय सौ भाग्यश्री खाडे यांनी सदिच्छा भेट दिली. या भेटीदरम्यान त्यांनी शाळेला दिलेल्या भौतिक सुविधांची पाहणी केली. यामध्ये परवाच बेडग ग्रामपंचायतीच्या वतीने सर्व सन्माननीय सदस्य तसेच सरपंच माननीय श्री उमेशभाऊ पाटील यांचे सहकार्याने ग्रामपंचायत बेडग यांच्याकडून शाळेच्या पाण्याचा गंभीर प्रश्न अवघ्या एका दिवसात पाईप व केबल तसेच फिटिंगचे साहित्य देऊन पाण्याचा प्रश्न सोडवला. पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी शाळेचे पालक श्री बाबासाहेब खाडे व श्री वैभव खाडे यांनी स्वतःच्या चारशे फूट बोरहोल शाळेच्या पाण्यासाठी उपलब्ध करून दिले. त्याबरोबरच श्री विष्णुपंत पाटील यांनी शाळेसाठी स्वखर्चातून पंधराशे लिटरचे सिंटॅक्स टाकी तात्काळ उपलब्ध करून दिली. यावेळी सर्व सदस्यांनी श्री वैभव खाडे यांचेही स्वागत करून आभार प्रकट केले. त्याचबरोबर शाळेचे वतीने सर्व उपस्थित सन्माननीय सद सदस्यांचेही स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमप्रसंगी शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य श्री बाबासाहेब खाडे, श्री रामचंद्र खाडे, श्री अनिल कुमार शिंगाडे हे सर्वजण उपस्थित होते. सर्वांचे शाळेच्या वतीने खूप खूप आभार व्यक्त करण्यात आले.